पण मी बी बादरनी ना ह्याच गॅसवर भाकरी करून दावल्या. हिलाच म्हणते ती पूजी, कळलं का तुला? काय वाटतं, मी चुलीव करील आणि तुला भिवून जाईल वी? अगं बादरनी ना हो भाकरी केल्या हो. कसं आहे ही आता तुला घासायला, ही तुला घासाय ठेवते हो. तू लय नखरियात नाचत होती ना. कालवण केलं नाही बघ मी, फक्त भाकरी केले ते बघ. पोरांनी खाल्ली एक, अजून फक्त तीनच भाकरी ह्यात. आता जीवते बघ मी. तू बस बोंबल्यात, जळ माझ्या जळ. हा, त्याशिवाय तुला बी कळणार नाही. तुला काय वाटतं मी भिलवी? अगं मी भिणारच नाही, पण मी तुला काय वाटतं, तो केली शिगडीवर तरी मी गॅसवरच करून दावलं. ह्यालाच म्हणते ती, कळलं का तुला? वाटतंय ना मी भील तुला, ही करील ती करील. अगं मी बी बादरीन गॅसवरच करून खाल्लं. आता भाकर खायला लागली. कालवण काय केलं नाही. आणि तिचा बघा कालवण बघा इथं खाऊन पोरांनी कशी ठेवली बघा. मग यात बटाट्याचं कालवण आहे. काय करायचं आपल्याला बटाट्याचं कालवण आहे? आपण बाजरीन चटणी घेऊन खाणार. हा, कुठं चटणीची बरणी? याल लिंबू बी घेते. इथं गॅसवरच लावते असं मोबाईल. बस की बाबा. तेल चटणी टाकते बघा ह्याला. तिला वाटते मी भीतीन, मी हे करते. ती गेली बांगड्या भरायला. मी आबी बाजार नंतर भाकरी केल्या, आता भाकर खाऊन बसते. ये तू बोंबलत, मी बी तयार आहे भाकर खाऊन. तू भाकरी खाऊन गेली ना, मी भाकर खाऊन बसते. टेन्शन घेऊ नको तू. तुला काय वाटतं तुला बिन मी? अगं आजपर्यंत मी कुणाला देत आलं अशी अशी ही केलेली मी हो. आणि आता भीती काय मी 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 तुला ए जन्मात भेणार नाही. हा हा गे लिंबाचं बिकट टाकू. बस बोंबलत म्हणा तिकडं आता. नाही आली तर तिथून चालते. तेल जरा जादा झालं असं नको.
छान लागते बघ चाल चटणी. लय फारसं खायचं म्हणजे फारसा नाही मग. आणि स्वतः फारसं करते. बस. कसं आहे, किचन कट्याव बसून जेवायला लागली पुनिमे. हक मी हक किचन कट्याव. तुला काय वाटतं, तुला बिल काय मी? हा हा गे, तुला भीती मी? आजपर्यंत मी कुणाला बिल नाही, तुला भ्यायचे. हा हा गे, गेली की कुच खा तिकडच तू, मला का घेणं द्या नाही. तर या जेवाय तुम्ही. मी केले हो का इथं फरसाणा, तेल, चटणी, भाकर दिसते का? हो. ताट आहे आपल्याला. बटाटे लोकांचं खायचं, आपण केलं नाही उगाच का खायचं? म्हणणार माझ्या किचन गड्यावर बसून खाती काय? अगं खाणार मी, भीती काय मी तुला? हा हा ग. आज तू तुम्ही भेट आला नाही, आता भीती काय तुला मी? बोलतोय राव रावच. ही गेली फिरायला दिराला कामाला लावून आणि अजून मलाच नाव ठेवते. तुला पटलं पाहिजे काहीतरी. माणूस गप्प बसत, याचा किती गैरफायदा तर घ्यावा किती. बरं बोंबील कोणाला नेट आले तर संग बोलायला आणि भांडणं करायला येड्याच्या नादी कावा लागून मला आपण करायचं सुखच नादी लागायचं. मला पटत ती मी करणार. दीर अजून गेलेला, अजून आला नाही. कुठं नेमका गेलाय मग काय माहिती. दिरालाच माहिती कुठं गेलाय नेमका आणि कुठं नाही. बाय कमी झाली सांगाय नको, थोबाडची वाचत दडल. हा.
2 वाजले जेवायला. मला बघायचं होतं कवा जाती या, कवा जाती या बांगड्या भरायला. म्हणून बघा मी बसली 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 आणि ती गेली रे गेली म्हणले की भाकरी लागली. तिला भेटते का मी? आज कुठं कुणाला भीड नाही मी. आणि मला बाहेर काढणार आहे ही. ही अशी तुझ्यासारखी 56 आणि 56 गेली माझ्या हाताकडनं. कुणाची ताकद नाही अजून माझ्या अंगाला हात लावायचे. आणि ही बोलायला लागली अजून. म्हणते कुठं हिच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, मुद्दा म्हणूनच करतं या. कालवण खालतं म्हणून कालवण खाल्लं. मग आपली चपाती भाकर काय भाकर न चटणी खायचं. काय बोलली तर पाडायची आडवी मग. मग बेच नाही कुणाच्या बापाला आता. तिला वाटत असेल भीती आहे मी. तुला भीती काय मी? कोणाला सकट भेट नाही पण मी मी अजून. गॅस पुसून ठेवते मी. मी परत मला कसला गॅसवर भाकरी केल्या ना पुसलं आणि ताट धुवून पुसून ठेवते. तू आपली बस तिथं आता येऊ नको माघारी. तिकडंच बस.